भाजपचे ज्येष्ठ नेते आणि कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री BS Yediyurappa यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. पोक्सो ॲक्ट अंतर्गत येडियुरप्पा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 17 वर्षाच्या मुलीच्या आईनं दाखल केलेल्या तक्रारीवरून येडियुरप्पा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदाशिवनगर पोलिसांनी गुरुवारी 14 मार्च रात्री उशिरा भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री BS Yediyurappa वय 81 वर्षे यांच्यावर गुन्हा दाखल केला. 17 वर्षाच्या मुलीच्या आईने केलेल्या तक्रारीवरून लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणात हा गुन्हा नोंदवण्यात आल्याचे माहिती मिळत आहे. लैंगिक अत्याचारापासून बालकांचे संरक्षण कायदा 2012 POCSO यांच्या कलमाखाली कर्नाटकाच्या माजी मुख्यमंत्र्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला.